ABP Majha आताची महत्त्वाची बातमी, dattatray bharane यांच्याकडे कृषी खात्याचा पदभार दिला जाऊ शकतो अशी सूत्रांची माहिती आहे. माणिकराव कोकाटेंकडून कृषी खातं काढून त्यांच्याकडे क्रीडा खात्याचा पदभार दिला जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक माहिती देत आहेत. अभिषेक,
एकूणच अनेक घडामोडी आपल्याला मागील काही तासांमध्ये घडताना पाहायला मिळालेल्या आहेत. ajit pawar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची varsha निवासस्थानी जात भेट घेतली. त्यानंतर sunil tatkare असतील, ajit pawar असतील आणि मुख्यमंत्री असतील यांच्यामध्ये देखील आपल्याला बैठक झाल्याचं कळतं आहे आणि त्यानंतरच हे सगळे बदल आपल्याला होताना पाहायला मिळत आहेत. manikrao kokate यांचा जे पद खातं आहे ते बदलून आता कृषी खातं बदलून त्यांना आता क्रीडा खातं दिलं जाणार असल्याची सूत्रांची माहिती कळत आहे आणि त्यामध्ये दत्ता मामा भरणे यांच्याकडे कृषी खातं जे आहे ते दिलं जाणार आहे. आता जर पाहायचं तर दत्ता मामा भरणे यांच्याकडे क्रीडा खातं आहे आणि एकूणच जेव्हा सगळा पदभार ज्यांच्याकडनं घेण्यात आलेला होता, कुठेतरी उशिरा पदभार घेण्यात आलेला होता, त्यांची देखील नाराजी होती, अशा प्रकारे चर्चा देखील तेव्हा रंगल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं आणि मात्र एकूणच आता सध्याला हे आपल्याला बदल होताना पाहायला मिळत आहे. तर एकूण आज या संदर्भातलं notification जे आहे ते जारी होऊ शकतं. संध्याकाळपर्यंत या संदर्भातली निश्चितता जी आहे ती येताना आपल्याला बघायला मिळेल.
अभिषेक असं झाल्यास माणिकराव कोकाटेंकडे कुठलंही खातं दिलं लगेच जाईल का, किंवा अन्यथा आपल्याला जशी कल्पना आहे काही काळासाठी बिन खात्याचे मंत्री असा सुद्धा प्रकार असू शकतो, असं काही होणार आहे?
एकूणच पक्ष मध्ये जर का पाहायचं तर त्यांच्याकडे कुठेतरी खातं राहील अशाच प्रकारची शक्यता जी आहे ती बोलून दाखवली गेलेली होती आणि तशाच प्रकारचं होणार असल्याचं देखील कळतं आहे. कोणतंही खातं त्यांच्याकडे न देणं हे कुठेतरी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीनं अडचणीचं ठरू शकतं आणि त्यामुळेच हे बदल जे आहेत ते आपल्याला होताना पाहायला मिळणार आहेत. एकूणच क्रीडा खातं हे अतिशय दुय्यम दर्जाचं हे मानलं जातं. अनेकदा आपण पाहिलेलं आहे ज्यांना हे खातं जातं त्यांची अनेकदा नाराजी देखील होताना पाहायला मिळत असते आणि सध्याला राष्ट्रवादीच्या कोट्यामध्ये हे खातं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यामुळेच दत्तामामा भरणे यांनी जेव्हा पदभार घेतला होता तेव्हा देखील उशिरा कुठेतरी पदभार घेतला होता आणि त्यांची देखील कुठेतरी नाराजी आहे या खात्यासंदर्भात असं देखील एकूण राजकीय वर्तुळात चर्चा होती आणि त्यामुळे आता हा बदल जो आहे तो आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म
कृषी खातं काढून हे आता क्रीडा मंत्री म्हणून आपल्याला manikrao kokate पाहायला मिळतील आणि एकूणच कुठेतरी डिमोशन हे आपल्याला माणिकराव कोकाटेंचे कोकाटेंचं होताना दिसतंय.
नक्कीच धन्यवाद अभिषेक तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.